गुड मॉर्निंग मित्रांनो, नवीन दिवसांची नवीन सुरुवात. आज रक्षाबंधन आणि तुम्हाला सगळ्यांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही चालले आहेत आता माहेरी पालघरला राखी बांधण्यासाठी.
घरी पोचले मी, पण आई नाही तर मजाच नाही. पहिले माहेरी यायला खूप मजा यायची, पण आता आई गेल्यापासून पहिल्यासारखी मजाच नाही. कितीही माणसं घरात असली तरी घर आईशिवाय रिकामच वाटते. हा आमचा सगळ्यात मोठा भाऊ, आमच्या आठ बहिणींचा हा एकटा भाऊ आहे, सगळ्यांचा लाडका आहे. आणि आज रक्षाबंधनच्याच दिवशी त्याला खूप ताप आलेला, थंडी ताप होता. त्याने औषध घेऊन तरी आम्ही त्याला बसवलं पाटावर आरती करायला. आणि हा आमचा डॉन भाऊ सगळ्यात. ह्याला आम्ही काही खायचं असलं का आम्ही ह्यालाच सांगतो फोन करून की आम्हाला हे घेऊन ये, ते घेऊन ये. आमची मुलं पण ह्यालाच फोन करतात. हा आमचा तिसरा भाऊ, ह्याला रक्षाबंधनच्या दिवशी सुट्टी नव्हती म्हणून हा एक दिवस अगोदरच आलेला राखी बांधण्यासाठी. त्याला आशीर्वाद पाहिजे होता, पुढच्या वर्षापर्यंत लग्न जमू दे माझं. आता सगळ्यांचेच व्हिडिओ दाखवायला खूप व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी शॉर्टमध्येच हा एक व्हिडिओ बनवला. त्यामध्ये माझे सगळे भाऊ आहेत. सगळ्यांना राखी बांधताना मी एकच हा शॉर्ट व्हिडिओ बनवला, म्हणजे तुम्हालाही बघायला बरं वाटेल. नाहीतर व्हिडिओ हा खूप मोठा होईल. सगळे माझे लाडके भाऊ आहेत. हा माझा लहान भाऊ कॉलेजला जातो. हे आमचे दुसरे भाऊ. एकच व्हिडिओ बनवले शॉर्टमध्ये सगळ्यांचे. आम्ही सगळ्या बहिणी. हे सगळ्यात शेवटला आले भाऊ आमचे राखी बांधायला. ही माझी बहीण आणि बेस्ट फ्रेंड. आम्ही पहिली ते बारावीपर्यंत एकत्रच होतो, म्हणजे बहीण कमी आणि बेस्ट फ्रेंड जास्त आहे. हे आम्ही सगळ्या बहिणी फक्त रक्षाबंधनच्याच दिवशी सगळ्याजणी एकत्र येतो.
फायनली घरी पोचलो. खूप कंटाळा आला आता, पूर्ण दिवस गेला. रक्षाबंधनमध्ये पण खूप मजा आली. सगळ्या मैत्रिणी, सगळ्या बहिणी आज एकत्र भेटल्या, त्याबद्दल खूप मजा आली. पण आता घरी येऊन खूप कंटाळा आले. चला मग आजचा माझा हा रक्षाबंधनचा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला पुन्हा एकदा सगळ्यांना माझ्या लाडक्या भावांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.